नमस्कार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुळजापूर तालुका अध्यक्ष. माझ्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, बूथ प्रमुख आणि मायबाप जनता, मतदार राजाला विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला आपण सर्वांनी आपले लाडके आमदार राणा जगजितसिंहजी पाटील साहेब यांच्या चिन्ह आहे कमळ, त्या कमळ चिन्हाच्या समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे. आपल्याला महायुतीचं सरकार पुन्हा महाराष्ट्रामध्ये आणायचं आहे आणि आदरणीय राणादादाला पालकमंत्री तुळ मा उस्मानाबाद जिल्ह्याचं करायचं आहे. हे सगळ्यांनी आपण लक्षात घ्या. आणि आपली एकच म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि अजितदादा प्रेमी गटाची एकच इच्छा आहे आपली की आई भवानीनं आपल्याला आशीर्वाद द्यावा आणि आपल्या आदरणीय अजितदादा पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे, असं ज्यांना ज्यांना वाटतं त्या सगळ्यांनी अजितदादावर प्रेम करणारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, शाखा प्रमुख, बूथ प्रमुख यांना सगळ्यांना हात जोडून विनंती की आपण वीस तारखेला गाफील न राहता आपल्या भागातील, आपल्या परिसरातील, आपले नातेवाईक, आपले मित्रपरिवार या सगळ्यांना मतदारांना बाहेर काढून मतदान करून घ्यायचं आहे आणि वीस तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबायचं आहे आणि राणादादांना प्रचंड बहुमताने विजयी करायचं आहे. दुसरी एक गोष्ट तुम्हाला सगळ्यांना सांगण्यासारखी अशी आहे की राणादादा आणि महायुती आज ऐतिहासिक विजयाकडे वाटचाल करत आहे. मी जवळजवळ आज माझ्या बहात्तर शाखा प्रमुखांना तीन दिवसा तीन दिवसामध्ये मी बहात्तर बूथ प्रमुखांना भेटलो. माझ्या म्हणजे जवळपास मी पंचवीस ते तीस ग्रामीण भागामध्ये, खेड्यामध्ये जाऊन आलो. तिथली परिस्थिती मी जाणून घेतली. माझ्या बूथ प्रमुखांनी सांगितलं की अतिशय सकारात्मक वातावरण आहे, राणादादा जो विकास पुरुष आहेत, विकास करत आहेत, त्यामुळं महा तुळजापूर तालुक्यातील जनता ही राणादादाच्या पाठीमागे राहणार आहे. आणि तुळजापूर शहरात जर विचारायचंच नाही, तुळजापूर शहरामध्ये विकास कामासाठी राणादादांनी भरभरून निधी दिलेला आहे. मंदिर विकास असेल, तुळजापूर शहर विकास असेल, आता प्रसाद योजनेमध्ये जवळजवळ चौदाशे पंधराशे कोटी रुपये राणादादा आणत आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळं तुळजापूर शहरवासी तर राणादादाच्या पाठीमागे राहणारच आहेत, तुळजापूर तालुकाही राहणार आहे. आणि माझं तर असं मत आहे की ऐतिहासिक विजय राणादादाचा होणार आहे. ऐतिहासिक म्हणजे ऐतिहासिक विजय होणार आहे. तरी आपण गाफील न राहता सर्वांनी मतदारांना बाहेर पडावं आणि राणादादासारख्या विकासरत्न, विकास पुरुष अशा माणसाला आपण विधानसभेमध्ये पाठवून आपल्या जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारण्याची संधी यावेळेस द्यावी. आणि आई भवानीची त्यांनी सेवा केलेली असल्यामुळं आई भवानी त्यांना आशीर्वाद देईल आणि पालकमंत्रीपद राणादादाला मिळेल अशी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.